रूप पाहता लोचनी पाहता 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 रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले. जाऊ नको, तो डौक असं लगेच फणा करणार हो. माका तो शाळींदर
त्याची बारी झाली इकडं पाचलमध्ये.
उगाच त्याका काय बोललात ना खालन तो पिसा सोडणार माणूस होतो शाळींदर.
त्यांची बारी नारकड नारकवाडी नारकरवाडी झाली यांची, समीर बुवाची वाडी नारकरवाडी पाचल.
कारण ह्यो आणि एकदम तसं काही विषय नाही, बुवा एकदम चांगले आहेत, आमचे मित्र आहेत. आणि भजन म्हटल्यानंतर डबलबारी म्हटल्यानंतर एकमेकाला बोलणं हे होतंच आणि त्या बोलण्यातून फक्त राग रुसवा किंवा एकाला एखाद्याला लागेल एवढं कधी बोलता कामा नाही. कारण सध्याचं भजन आम्ही जिकडे तिकडे बघतोय बुवा, तुम्ही पण बघताय की सध्याचं भजन म्हणजे काय चाललंय, दुसरं फक्त एखाद्याने काय घातलंय, एखाद्याने काय कपडे घातलेत याच्यावरती सध्याचं भजन, किंवा एखादा माणूस काय बोलता समोरचं बुवा, म्हणजे मी जर काय ह्यांका बोललं की माझा पॉईंट पकडायचो आणि त्याच्यावरती पूर्ण डबल बारी त्यांनी करायची, एका भजन नाही म्हणत. भजन म्हणजे काय, भगवंताचं नामस्मरण आणि त्याच्यातून मनोरंजन आणि समाज प्रबोधन करणं गरजेचं आहे, बरोबर ना? करणार ना की फक्त मनोरंजन? रूपाचा अभंग रूप आज खरं आज माका लय हसू येता, म्हणजे जोडी गांधास पण एवढं भारी बुवा. त्याकडे बघितलं की तुमका साधारण कोणाची आठवण येता? तो स्वतःच म्हणता मी तात्या विंचू हा. तो दिसता ता ए डोळे बघ त्यातलो नाही ना, तो वेगळो ना की तोच तो स्वतःच म्हणता मी तात्या विंचवासारखं दिसतोय आणि ते म्हणता शाळींदर तुका, ए शाळींदरा.
ज्याच्यात भगवंताचं रूप दिसलं पाहिजे असा रूपाचा अभंग. आता भगवंताचं रूप मी बघितलं असेल समोर, बघितलं तर जीभ काढता नागासारखं डुलता, पण तो नागासारखं सध्या म्हणजे जीभ काढून दाखवता माका. तर ज्याच्यात भगवंताचं रूप, आता रूप पाहता लोचानी सुख झाले हो साधनी गेली. अठ्ठावीस युग भगवंत त्या विटेवरती उभा आहे, लिहून घ्या, नागासारखं डुलतंय आणि काय नाही एवढाच. तात्या विंचू एक लिहून घ्या, म्हणजे मी तुमचं शिक्षक आहे एवढं लक्षात ठेवा. मी सांगणार तर तुम्ही लिहून घेता, माका जरा भीती वाटते. तर रूप पाहता मंडळी मनोरंजन बाजूला राहिला, परंतु ही सध्याची पिढी आपली व्यसनाधीन होते किंवा दुसऱ्या मार्गाला लागते, तर आपण भजनाच्या माध्यमातून त्याला का, त्यांना काय दिलं पाहिजे की सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून गेली. अठ्ठावीस युग भगवंत त्या विटेवरती उभा आहे. आम्ही सगळे बुवा जिकडे तिकडे जातोय सांगतोय की त्या विटेला सहा बाजू आहेत, काम क्रोध लोभ मद मत्सर माया सहा षडविकार भगवंताने आपल्या पायाखाली दाबून ठेवलेत. परंतु ती वीट म्हणजे नेमकं आहे तरी काय? ती वीट वीट म्हणजे नेमकं आहे तरी काय? ज्यावेळी इंद्र आणि हे चंद्र, इंद्र आणि तुम्ही चंद्र, हे खतरनाक माणूस आहे एकदम. म्हणजे त्याका आज तुम्ही पेटी पेटी काय वाजूच नको हो, फक्त माईकवर बोला तुम्ही आज. तर एक इंद्र आणि चंद्र यांनी काय केलं, अहिल्याला हे दोघं जण भ्रष्ट करायला निघाले आणि भ्रष्ट करायला निघाल्यानंतर ही बातमी गौतम गौतम ऋषींना कळली आणि गौतम ऋषींनी काय केलं, ते अहिल्याला भ्रष्ट करायला जाताना गौतम ऋषींनी काय केलं, त्या दोघांना पण शाप दिला. काय, इंद्राला शाप दिला की तुझ्या अंगावरती कोड उठतील आणि चंद्राला काय सांगितलं, तू काळा पडशील. शापाप्रमाणे चंद्र काळा पडला, ह्याच्यावर गो शापाप्रमाणे चंद्र काळा पडला आणि इंद्राच्या संपूर्ण अंगावरती कोड उठले. परंतु लक्षात घ्या, इंद्र हा देवांचा देव. आता देवांच्या देवाच्या अंगावरती जर कोड उठले तर त्याला बघणार कोण, त्याची पूजा करणार कोण? शेवटी हे कोड जाण्यासाठी त्याने सगळी तीर्थयात्रा केली, शेवटी ते कोड त्याच्या अंगावरनं गेले नाहीत. शेवटी तो जाऊन भेटला कोणाला, शंभू महादेवांना जाऊन भेटला. तर शंभू महादेवांनी काय केलं, एक लोहदंड त्याच्या हातात दिला. लोहदंड हातात दिलो.
तुझं काय खरा नाही हो, माफ कर माका तू. तर शंभू माफ उगाच तुझ्याकडे बघले तर माझे उगाच लिंक तुटात, तू विचित्र माणूस आहे. शंभू महादेवांकडे गेल्यानंतर त्या शंभू महादेवांनी त्याच्या हातात लोहदंड दिला आणि काय सांगितलं की हा लोहदंड ज्या तीर्थक्षेत्रावर पाण्यात तरेल त्या ठिकाणी जाऊन तू भगवंताची तपश्चर्या कर, तरच तुझ्या अंगावरचे कोड निघून जातील. तो इंद्रदेव सगळीकडे फिरला, या भूतलावरती सगळी तीर्थयात्रा केली, शेवटी काय होईना, शेवटी तो पंढरपुरात आला. चालत चालत पंढरपुरात आला आणि पंढरपुरात आल्यानंतर तो लोहदंड त्याने पाण्यात टाकला आणि तो लोहदंड तरला. आपण जर पंढरपुरात गेलो तर आपल्याला लोहदंड असं ठिकाण माहिती आहे, तिथे तो लोहदंड तरला आणि त्या ठिकाणी बसून त्या इंद्राने त्या देवाची तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर साक्षात पांडुरंगाने त्या इंद्राला दर्शन दिलं, त्याच्या डोक्यावरती हात ठेवला, आशीर्वाद दिला. तेव्हा त्या इंद्राचे संपूर्ण कोड निघून गेले. शेवटी तो इंद्र काय म्हणतोय, देवा मला एवढंच नको आहे, मला असं काहीतरी हवंय की ज्याने आयुष्यभर माझं नाव आयुष्यभर माझं नाव मोठं होईल. तेव्हा त्याने काय मागितलं की मला तुझ्या चरणाशी जागा हवे. तेव्हा त्याने काय केलं, देवाने जो लोहदंड होता त्याची वीट बनवली आणि त्या विटेवरती गेली अठ्ठावीस युग भगवंत उभा आहे आणि त्या विटेचं नाव देखील इंद्र आहे. वा माहित होय नाही, गाडो अभ्यास आहे तुमचा. त्या विटेचं नाव देखील इंद्रा. त्याच्याकडे बघितलं तरी माका हसू येता, तुमका काय होत असेल माका माहित नाही. त्या विटेचं नाव देखील त्या विटेचं नाव देखील मंडळी इंद्र आहे. आणि भजनाच्या माध्यमातून रूपाचा अभंग म्हटल्यानंतर आपण पांडुरंगाचे किंवा देवदेवतांचे गुणगान आपण त्याच्यातून गायले पाहिजे. एकदा अशीच परिस्थिती झाली, सत्य परिस्थिती आहे मंडळी, तुम्हाला सांगतो. आता हे गावाकडे असतात, कुडाळ ना, कोकण,
मालवण.
मालवण, धन्यवाद, आजच कळला मला हे मालवणला. आणि मी सध्या नोकरीनिमित्त मुंबईत असतो मंडळी. आणि खरं सांगतोय, एकदा अशी परिस्थिती झाली, अंधेरीला माझं ऑफिस आहे आणि बाजूला एक ऑफिस आहे, सत्य परिस्थिती. आणि मुंबईची एवढी बिकट परिस्थिती आहे मंडळी, सांगतो तुम्हाला की कोण कोणाला विचारत नाही, अजिबात विचारत नाही. माझं ऑफिस आणि बाजूला ऑफिस आणि त्या ऑफिसमध्ये शॉर्ट सर्किट झालं, शॉर्ट सर्किट झालं आणि सगळे जळून मेले हो. मुंबईची परिस्थिती आहे, सगळे जळून मेले, फक्त एकच माणूस त्यातलं वाचलो. कापत कापत घराकडे गेलो, कापत कापत घराकडे गेलो, कापत कापत त्या खुर्चीवर बसलो. आता आपला नवरा एवढा कापत कापत का आला हे बघितल्यानंतर बायकोनं लगेच पाणी आणलं आणि त्याच्या हातात दिलं. एक तांब्या पाणी पिल्यानंतर ती बायको त्याला विचारते, हो झाला तरी काय? तेव्हा तो नवरा सांगतोय की अगं काय सांगू, माझ्या ऑफिसमध्ये शॉर्ट सर्किट झालं आणि म्हणतात त्या शॉर्ट सर्किटमध्ये सगळे जळून मेले, फक्त मी एकटाच वाचलो. काय म्हणता? फक्त मी एकटाच वाचलो. तेव्हा ती बायको काय सांगता, अहो माझा नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही वाचलात, पण तुम्ही वाचलात तरी कसे? तेव्हा तो सांगता अगं बाकी काय नाही, तंबाखू थुकूक म्हणता बाहेर गेलो होतो म्हणून म्हणता मी वाचलंय. पण एवढ्यावर पण तो थांबला नाही, एवढ्यावर पण तो थांबला नाही. तो काय सांगता, अगं जे जे या शॉर्ट सर्किट मध्ये जळून मेले त्यांना सरकारने पन्नास पन्नास लाख रुपये दिले. एवढं म्हटल्याबरोबर तिने कपाळावर हात मारला आणि सांगता म्हणून तुमका सांगत होतं ही वाईट व्यसन सोडून द्या, नाही तर म्हणता पन्नास लाख रुपये आज माझ्या घरात आले असते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की या कलियुगात या कलियुगात तुला झाला काय रे, म्हणजे तुका चांगला पण नाही पडत, वाईट पण नाही पडत, ह्यो नागच आहे खरोखर, काय माणूस असतो खरोखर, मजा करायची त्या बुवा. तर सांगण्याचं तात्पर्य काय, या कलियुगात माणसाक किंमत नाही, एक वेळ बेवड्याक किंमत आहे पण माणसाक किंमत नाही, माणसाक अजिबात किंमत नाही. आपले आमचे पावसकर बुवा सांगतात बेवड्याक माना माणसाक नाही.
एवढ्यानच पोरी भेटतात, चांगल्या पोरी भेटत नाही.
येस संदीप पावसकर काय सांगतं, बेवड्याक माना. तू काय खालीवर तुझी मान दिसता पूर्ण, तुझी कसली मान. चला या ठिकाणी रूपाचा अभंग तो आता पेटणारा माका माहित आहे, कारण हे कलियुग आहे आणि कलियुगात मंडळी आपल्याला हरिनामाशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी रूपाचा अभंग घेऊया.
आ आ तुमच्यासाठी एक गाणं म्हणतो. दुखडवायला दुखडवायला उंबऱ्यासारखा, हो मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हो, मित्र कसा असला पाहिजे किंवा मैत्री आणि एखादं नातं कसलं कसं जपलं पाहिजे हे आमच्या सामंत साहेबांकडून शिकलं पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या आमच्या सामंत साहेबांसाठी वाजा, कारण खरोखर आमचे सुद्धा एकदम जवळचे संबंध आहेत, एकदम घरातले संबंध आहेत आमचे पण बुवा, एकदम जवळचे, कारण प्रत्येक घराघरात पोचणारा माणूस जातो. आमचे हे पण सामंत साहेब आणि आमचे तिकडचे पण सामंत साहेब, किरण साहेब पण आणि उदय साहेब पण, आमचे दोन्ही पण प्रत्येकाच्या घराघरात पोचणारी माणसं आहेत. या ठिकाणी रूपाचा अभंग सादर करतोय. रूप पाहता लोचनी पाहता पाहता पाहता, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी,
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी साजणी, सुख झाले हो साजणी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. सुख झाले हो साजनी.
साजनी तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बरवा बरवा बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बरवा. बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी, जोडी रे. पदनी धनी पद म पद म रे ग म पद प ध प म ग रे ग रे सा नि ध ध नि रे रे नि सा सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि प ध म प ग म रे ग म प ध प ध नि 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 ध नि सा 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 प ध नि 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 ध नि सा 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 ग रे ग सा रे नि सा रे सा रे नि सा ध नि सा नि सा ध नि प ध म प ध नि सा ग रे ग सा रे नि सा रे सा रे नि सा ध नि सा नि सा ध नि प ध म प ध नि प ध नि सा नि ध नि प ध नि सा नि ध नि सा. बहुत सुकृतांची जोडी
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
बरवा.
तो हा विठ्ठल
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
आगर सुखाचे आ आ आ आ गरे मग प म ध प म ग ग म प ध प म ग रे सा रे नि सा ग रे. सांग कधी, सांग कधी हे वेड्या, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. रंग कधी दिसणार तुला, रंग कधी, रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला. सांग कधी, ए, सांग कधी, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या भा भाव भा आ भा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा,
बरवा
तो हा विठ्ठल बरवा,
बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
सुख झाले हो
धन्यवाद, धन्यवाद.